Vijay Wadettiwar यांच्यामध्ये भेट झाली. शेलार वडेट्टीवारांनी एकाच गाडीतून प्रवास केला. विजय वडेट्टीवार भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा अनेक वेळा झाली, त्यामुळे या भेटीची देखील जोरदार चर्चा रंगली आहे. पक्षात मतभेद झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली आहे. हा दावा माजी मंत्री दीपक केसरकर यांनी केला. मात्र शिंदेंनी ती ऑफर स्वीकारली नसल्याचं केसरकरांनी स्पष्ट केलं. वाघ्याच्या समाधीवरून संभाजीराजे पुन्हा आक्रमक झाले. संभाजीराजेंनी आज रायगडावर जाऊन वाघ्या समाधीची पाहणी सुद्धा केली आहे. वाघ्या श्वान हे एक काल्पनिक पात्र आहे आणि ते अतिक्रमण आहे, हे सरकारने काढून टाकावं अशी मागणी संभाजीराजेंनी केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान करणाऱ्या प्रशांत कोरटकरच्या जामीन अर्जावर आज पुन्हा सुनावणी पार पडेल. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये ही सुनावणी होईल. मोठ्या पोलीस बंदोबस्तात कोरटकरला कोर्टात नेलं जाईल. कोरटकरला जेल होणार की बेल मिळणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आरोपी सतीश उर्फ भोसलेला मारहाण झाल्याची माहिती आहे. वन विभागाच्या कोठडीमध्ये मारहाण झाल्याचा दावा केला जातोय. खोक्याच्या वकिलानं हा दावा केल्यानं खळबळ उडाली आहे. सतीश भोसलेला मारहाण झाल्याचे फोटो समोर आले, त्यानंतर आता सतीश भोसलेला पुन्हा न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या क्षणाची सर्व